पर ही भाजी आहे ना, चिकन म्हणू नका किंवा मटन म्हणू नका, त्याच्यापेक्षाही भारी लागते. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेत की आपण रोवणं किंवा अळंबी घेऊन आलो, तर त्याच अळंबीची किंवा त्याच रोवणाची भाजी आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. रोवणं किंवा अळंबी साफ करण्यापासून ते त्याची रेसिपी बनवण्यापर्यंतचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवर्जून बघा. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आज आपण आहे ना mushroom घेऊन आलोय रानातून, रानभाजी. खरं तर बघा आपल्याला एवढी भेटलीत, तर आपण आता ह्याची रेसिपी बनवतोय. बरं, ही रेसिपी साफ करण्यापासून आपण ते भाजी कशी तयार करायची एवढ्या सगळ्याच गोष्टी, या भाजीमध्ये काय काय टाकायचं ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला दाखवतोय. आता बरं, गरम पाणी केलं थोडंसं, याच्यामध्ये पोषरं म्हणून असे थोडेसे बारीक किडे विडे असतात, तर ते फक्त क्लीन करण्यासाठी त्याला आणल्या आणल्या थोडंसं कोमट पाण्यात टाकायचं, मग ते पूर्ण मरून जातात किंवा मग क्लीन होतात. थोडासा कचरा विचरा आहे तर आपण थोडंसं गरम पाण्यात आता टाकतोय सगळेच. हे बघा, आपल्याला एवढे सगळे आज अळंबी भेटली आहेत. तर मंडळी बघा, छानपैकी आपण हे आता अळंबी जे आणली आहेत ती मस्तपैकी धुवून घेतोय. बघा, अशी माती वगैरे असते ती गरम पाण्यात मग थोडीशी निघाली कोमट पाण्यात की ते पूर्ण सगळे त्याच्यातले काही जीवजंतू असतात ते नष्ट होतात किंवा मरतात. आणि आपण एकदा ते दोनदा तरी छानपैकी धुवून घ्यायचे, पण गरम पाण्यात धुतले की बऱ्यापैकी क्लीन होते. सोनाली, भरपूर आहेत नाही? <laughs> कदाचित ह्या पावसाळ्यात पहिल्यांदाच आपल्याला ही रानभाजी भेटली आहे, है ना? श्रावण महिन्यापर्यंत कधी कधी वाट बघावी लागते, पण ह्यावेळी थोडं निसर्गामध्ये बरेच चेंजेस झालेत, कदाचित लवकर आली आहे भाजी. बघा, आज नसतो गेलो ना आम्ही या भाजीला तर नक्कीच ते म्हणतात ना पाण्यालेली झाली असती, पाण्यारलेली झाली असती आईच्या भाषेत. हां हां, बघा असं नीट मस्तपैकी चिखल जो वगैरे किंवा माती वगैरे असते ती त्याला लागलेली असते, ती क्लीन करून घ्यायची आहे. आणि थोडीशी पहिलं कोमट पाणीच घ्यायचं साफ करताना. बघा, सगळ्यांच्या आवडीची भाजी असली ना की अशा बघा सासू सुना पण कामाला लागतात बघा. म्हणजे आज आमच्या आईला पण खायची आवड आली <laughs> आहे ना. आहे
खायची म्हणजे हे चांगलं आलेलं धरतरीत नाही फूल.
एकदाच भेटते ना वर्षात. धरणी मातेने दिलेला हा मेवा नाही, सगळाच मेवा धरणी माता देते, पण हा स्पेशल मेवा आहे, हा सगळ्यांना भेटत नाही.
हां,
पाऊस बीस पडला तर मग काय गेली असती वाया नाही.
येतात जातात. हा.
हा, एक पाऊस आता जर लागला असता आजचा दिवस, मग ही सगळी पाण्यालेली असती, पाण्यालेली झाली असती, म्हणजे पूर्णपणे त्याचा जो घट्टपणा असतो किंवा मग कडकपणा असतो तो निघून जातो. बघा, असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आपण पहिलं गरम पाण्यातून काढले, आता थोडंसं थंड पाणी एकदा हे केलं आणि पुढे आपण हे बघा, हे कोकमाचं थोडंसं कोमट पाणी आहे, त्याचा कोकम टाकलाय, त्याच्यात पाणी आहे ना त्यातून आपण हे स्वच्छ धुवून काढणार आहोत.
तर मंडळी हे बघा, आपण आता ना कोकमाचं थोडंसं पाणी केलं होतं ना इकडे कोकम आमचं, त्याच्यातून पण धुवून घेतो, कारण त्याच्यामध्ये काय बारीक बारीक आहेत ना की किटाणू होतेच, म्हणून त्याच्यामुळे म्हटलं रिस्क नाही, कारण विहाला आपण खायला देणार आहोत हे अळंबी, त्याच्यामुळे म्हटलं की चांगलं स्वच्छ धुवून घेऊया. नाहीतर इतर वेळी आपण आहे ना एकदा फक्त धुतला आणि गरम पाण्यात काढला की आपलं द्याला फोडणीला, असा प्रकार असायचा. पण आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेतलेत बघा. परत एकदा ह्या भांड्यात आपण काढून घेतोय. हे बघा, स्वच्छ झालेत छान बघा. तर मंडळी बघा, आपण मस्तपैकी अळंबी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि ते आता त्याचे तुकडे करून घेतोय बारीक बारीक, असे मीडियम तुकडे तुम्हाला हवे तसे तुम्ही करून घेऊ शकता. अळंबी साफ कशी करतात हे तुम्हाला दाखवलंय. आता त्याचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेतोय. तुम्हाला हवी त्या पद्धतीने तुम्ही जाडी किंवा बारीक ठेवू शकता, जेणेकरून आपण याची भाजी मस्तपैकी आता बनवणार आहोत. आणि भाजीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही पण असेच मीडियम आकाराचे पीस करून घ्या आणि तुम्हाला जर कालवण बनवायचं तर बारीक बारीक केले तरी चालेल. आणि याचं कालवण पण सुंदर होतं आणि याची भाजी पण सुंदर होते. माझ्या आजी याचं कालवण अप्रतिम बनवायची. चला, पर ही भाजी आहे ना चिकन म्हणू नका किंवा मटन म्हणू नका, त्याच्यापेक्षाही भारी लागते. तर मंडळी इकडे पाहू शकता तुम्ही, आपण अळंबी मस्तपैकी तुकडे करून घेतलेत. इकडे कोकम पाण्यात टाकलंय, इकडे फोडणीचं साहित्य घेतलंय. सो फोडणीला काय काय सोनाली?
एक कांदा घेतलाय, टमाटर, लसूण घेतले आणि हिरवी मिरची घेतली.
हां हां, हिरवी मिरची घेतली आणि फोडणीसाठी तेल.
आणि तेल.
<laughs> चला, एवढं साहित्य आहे. एवढ्या साहित्यात आपण फोडणी देणार आहोत. बाकी मसाले तर जाणारच आहेत, तिखट, मीठ, हळद, बरोबर ना?
हो.
हां, चला, थोडंसं तेल टाकलंय. तेल थोडंसं नॉर्मलपेक्षा थोडंसं जास्त टाकावं लागतं कारण कांदा भरपूर असतो या भाजीमध्ये.
जास्त. हो.
चला, तेल छानपैकी आता हळूहळू गरम झालंय.
आता लसूण.
पहिलं काय टाकणार आहे? लसूण. हां हां, चला, लसणीची फोडणी गेली ना की सुगंध भारी येतो जेवणाचा.
हिरवी मिरची.
हिरवी मिरची तिखटपणासाठी. आता बघा, कांदा टाकलाय फोडणीला. कांदा पूर्ण एक अख्खा घेतलायस ना, छोटा मीडियम साईजचा.
हो.
बघा, कांदा भरपूर टाकावा लागतो भाजीमध्ये थोडासा, म्हणजे इतर वेळी आपण फोडणी देतो कांद्याची, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त. आणि आता मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं, एकदम पण फ्राय नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम फ्राय करायचं ना सोनाली?
हो.
हां, चला, कांदा मस्तपैकी आपला अरतून अलटून पलटून झाला किंवा परतून झालाय.
आता टमाटर घेतले.
अच्छा, टोमॅटो टाकलाय मस्तपैकी. अर्धा टोमॅटो की एक बारीक?
अक्का घेतलाय.
अच्छा, बारीक जो असतो तो टोमॅटो आपण घेतलाय, कारण जेवढी क्वांटिटी ती पाव किलो तरी क्वांटिटी आहे बऱ्यापैकी, जास्तच आहे.
हो आहे, पाव किलो थोडी जास्त हो.
तर बघा इकडे आता मस्तपैकी टोमॅटो देखील टाकून मस्तपैकी त्याची चटणी बनवून घ्यायची आहे आणि थोडेसे आंबट टँगी टाईप त्याची टेस्ट लागली ना तर भारी. आता एक चमचा हळद नाही वरून.
हळद घेतली.
बघा, मसाले गेल्यावरती पण फोडणीचा सुगंध वेगळा यायला लागतो.
आणि थोडं मीठ घेतलं.
चवीपुरतं मीठ घेतलं, जास्त नाही घ्यायचं आहे,
नाही.
आणि परतून घेतो.
आणि ह्याच्यातच आता फोडणीवरतीच तिखट टाकणार ना.
हो, फोडणीवर.
चला आता बघा, हळद टाकल्याच्या नंतर आम्ही घरी तयार केलेलं तिखट टाकलंय सोनालीने.
का तिखट घेते.
त्याला हा जास्त पण तिखट नको, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केली आहे.
एक अर्धा चमचा घेतला.
तो बघा तिखट टाकल्याच्या नंतर थोडासा घरी असलेला
गोडा मसाला थोडासाच घेतला.
गोडा मसाला टाकला, थोडासाच घेतलाय. ऑलरेडी याला फार असं काही मसाले वगैरे लागत नाहीत है ना, हे पण तिखट हळद मीठ याच्यामध्येच होऊन जात आहे.
हो, नाही.
आणि थोडंसं कोकम पाहिजे, कोकम याच्यामध्ये मस्त आहे म्हणजे आंबटपणासाठी पण.
कोकम हो, आंबटपणासाठी कोकम चांगली.
आणि
चांगली होते भाजी.
अच्छा कोकम टाकल्याने भाजी चांगली होते बघा. हे बघा छान अशी आपली चटणी तयार झाली फोडणीची. चला बघा आता आपण याच्यामध्ये फायनली अळंबी टाकतो, रोवणं mushroom. हा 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 याच्यामध्ये जसं पाण्याची फारशी गरज नाही लागणार, कारण भाजीलाच पाणी सुटतं बऱ्यापैकी.
गरज नाही, पाणी नाही.
किंवा हे थोडीशी सुकी अशी फ्राय टाईप खायला मजा येते ही भाजी.
हो.
खरं तर ही भाजी तव्यावर बनवलीत ना तर चव भारी येते, लोखंडी तवा असतो ना, कारण ते कसं आहे भाकरीचा तवा वगैरे असतो, लोखंडी तवा.
हो.
हा आता आपण याच्यात कोकम टाकतोय आणि कोकमाचं पाणी टाकतोय बघा.
कोकम टाकते. कोकमचं थोडस.
बरं व्हिडिओमध्ये तुम्हाला असं पावसाचा आवाज नक्कीच येत असेल. आज बेकार पाऊस आहे ना.
पाऊस खूप आहे बाहेर. हो.
हा सोनाली, आज भरपूर पाऊस आहे ना.
खूप पाऊस आहे.
हा
सकाळपासून चालूच आहे.
सकाळपासून चालूच आहे. चला आपली भाजी मस्तपैकी आता आपण वाफवून घेऊया, वरती त्याला बंद करून ठेवूया.
तर का जास्त टाइम लागत नाही.
जास्त वेळ नाही लागत अळंबी शिजायला, बरोबर.
लगेच होत.
बरं आहे ना, आज आपल्याला ना ह्या चितल्या देखील मिळाल्यात ना, याचं थोडंसं कालवण बनवणार आहे सोनाली, आहे ना.
हो.
ते साफ करून घेते, थोड्याशा पानालेल्या आहेत. तर हे बघा माती थोडीशी असते ना, ती साफ करून घेते. तर म्हणजे आज आपल्याला चितल्या पण मिळाल्या आणि आपल्याला रोवणं पण मिळाले, अळबी पण मिळाली,
रोवना पण मिळते. पहिल्यांदा मी आल्यावर पहिल्यांदाच असं झालं की दोन्ही भेटली.
दोन्ही भेटलेत. नाहीतर आम्हाला कोण ना कोण नातेवाईक असतात तेच देतात. आज मी स्वतः जाऊन घेऊन आलोय, सोनाली पण खुश आहे म्हणून. तर मंडळी आपली भाजी फायनली तयार झालेली आहे आणि आता आपण ती खायला घेतोय आणि कशी झाली आहे ना ते देखील तुम्हाला सांगतो. तर चला मंडळी बघा मस्तपैकी सकाळच्या न्याहारीला म्हणजे वाजलेत बरोबर 10:30 10:45 आणि आपण मस्तपैकी झटपट भाजी शोधून आणली आणि ती बनवली पण. आणि बघा सकाळची न्याहारीला आपल्याला मस्तपैकी कोकणातला रानमेवा, खरं तर ही मटणापेक्षा आणि चिकनपेक्षाही भारी चव असणारी भाजी आहे आणि खरं तर याला सोन्याचा भाव आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण बाजारात ही भाजी प्रचंड महाग मिळते. कारण ही रानभाजी आहे ना, तुम्हाला कुठे विक्रेते दिसले तर तुम्ही त्यांना रेट्स विचारू शकता. ही मला वाटतं भरपूर महाग भेटते, तर आपल्याला ती सहजरित्या आपल्या कोकणातल्या निसर्गामध्ये मिळते. फक्त आहे ना त्याचा टायमिंग साधता आला पाहिजे. असो, भाजी तयार आहे, कशी झाली आहे चव घेऊन सांगूया. तर चला मंडळी, भाजीची चव घेऊन बघूया कशी झाली आहे. हा हा हा, भारी झालंय, एक नंबर झकास. चिकन आणि मटणापेक्षाही भारी होणारी भाजी. कोकणातल्या ह्या रानभाज्या खाणं म्हणजे जणू स्वर्गसुखच. भारी. कोकम टाकला ना त्याच्याने वेगळीच चव आली याला, एक वेगळा फ्लेवर आला. जबरदस्त. झटपट खाऊन घेतो आणि आता तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी भेटतो. एक नंबर. तर चला मंडळी, आपण अळंबीची भाजी तर खाल्ली आपण न्याहारीला, पण पाऊस बघा काय हाहाकार माजवतोय, जाम पाऊस पडतोय कालपासूनच. तर मंडळी, हे कोकणात अशा थंड वातावरणात मस्तपैकी रानभाजी, आपली सगळ्यात महागडी रानभाजी अळंबी किंवा रोवणं याची आपण आज भाजी खाल्ली आणि रेसिपीही तुम्हाला दाखवली. सो गरमागरम असं काहीतरी सकाळी सकाळी असं चवदार आणि गरमागरम मिळालं ना की दिवस कसा भारीच होतो, दिवसाची सुरुवात भारी होते. चला, पाऊस तर आहे आणि गरमागरम खाल्लेली भाजी आणि भाकरी मस्त होती. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला अळंबीची रेसिपी कशी बनवतात हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, यो कोकण आपलो जसा. काळजी घ्या मंडळी. बघा पाऊस बघा.